माझा राजा जन्माला आला. छत्रपती शिवाजी राजे जन्माला आले आणि शिवनेरी किल्ल्यावरती सर्व सुवासिनी एकत्रित आल्या आणि बाळ शिवरायांसाठी पाळणा गाऊ लागल्या. कसा होता पाळणा? कसा? शिवनेरीवर जन्मल बाळ, शिवनेरीवर जन्मल बाळ, गोडा गोजीर उंच कपाळ. स्वराज्य सुखाची झाली सकाळ, स्वराज्य सुखाची झाली सकाळ, स्वराज्य सुखाची झाली सकाळ. आनंदाचा किल्ल्यावर कल्लोळा, जुबाळा जुरे जुजू. आनंदाचा किल्ल्यावर कल्लोळा, जुबाळा जुरे जुजू. युगायुगाने योग साधिला, शिवनेरीवर पाळणा बांधिला. शिवनेरीवर पाळणा बांधिला, शिवनेरीवर पाळणा बांधिला. उतरून टाकी ती सोन्या चांदीला, उतरून टाकी ती सोन्या चांदीला, उतरून टाकी ती सोन्या चांदीला. आनंद झाला सह्यागिरीला, जुबाळा जुरे जुजू. आनंद झाला सह्यागिरीला, जुबाळा जुरे जुजू. ताई, आम्ही पाळणा म्हणतो, आमच्या पाळण्याबरोबर तुम्हाला फक्त टाळ्या वाजवायच्या सगळ्यांना, सगळ्यांनी, महिलांनी. युगा युगाने योग साधिला. बारीक वाजवा. तुम्ही बारीक वाजवा, टाळी बरोबर आपण पाळणा म्हणू. युगा युगाने योग साधिला,
युगायुगाने योग साधिला,
शिवनेरीवर पाळणा बांधिला,
शिवनेरीवर पाळणा बांधिला.
उतरून टाकी ती सोन्या चांदीला,
उतरून टाकी ती सोन्या चांदीला.
आनंद झाला सह्यागिरीला, जुबाळा जुरे जू.
आनंद झाला सह्यागिरीला, जुबाळा जुरे जू.
बस बस बस, थांबा थांबा. तुम्ही सगळ्या खूप छान टाळ्या वाजवत होत्या. आता आपण असं करू, तुम्ही काहीच वाजवू नका. मी एक ओळ म्हणतोय, माझ्या मागे तुम्हाला टाळी वाजवून म्हणायचं आहे. म्हणताना ताई, सगळ्या महिलांनी, हा, फक्त महिलांनी. युगा युगाने योग साधिला,
युगायुगाने योग साधिला.
वा वा, थांबा. पुरुषांनी यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा सगळ्यांनी. काय सुरात आणि तालात म्हणताय, वा वा वा. मला एवढा आनंद झाला ना, असं वाटायला लागलं मरून तुमच्याच पोटी जन्माला यावं. फक्त माझं लग्न आत्ता झालं, मला पोरगं झालं, माझ्या पोराचं लग्न झालं की एवढं मी करतोच. सुंदर म्हणताय ताई, टाळी वाजून जोरात म्हणायचा. युगा युगाने योग साधिला,
युगायुगाने योग साधिला,
शिवनेरीवर पाळणा बांधिला.
शिवनेरीवर पाळणा बांधिला.
उतरून टाकी ती सोन्या चांदीला.
उतरून टाकी ती सोन्या चांदीला.
आनंद झाला सह्यगिरीला, जुबाळा जुरे जू.
आनंद झाला सह्यागिरीला, जो बाळा जो रे जो.
सुईन झाली आई शिवाई.
सुईन झाली आई शिवाई.
प्रसूत झाली माता जिजाई.
प्रसूत झाली माता जिजाई.
उजळून गेल्या दिशा या दाही.
उजळून गेल्या दिशा या दाही.
बाळ जन्मल सुदिन समयी, जुबाळा जुरे जू. बाळ
जन्मल सुदिन समयी, जो बाळा जो रे जो.
ते म्हणतायत ना ते.
बाळ जन्म सुदिन समयी, जुबाळा जुरे जू. वा वा, धन्यवाद. बस, बस, बस.